अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कधीच कुणाचा तळतळाट घेऊन जगू नका, कारण तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही मंदिरात जा किंवा कितीही स्वामींची सेवा करा किंवा कुठल्याही देवाची सेवा करा, पण जर तुमच्यामुळे कोणी रडत असेल किंवा तुमच्यामुळे कोणी दुःखी असेल आणि तो जर देवापुढे तुमचं नाव घेऊन रडत असेल आणि तुम्हाला तळतळाट देत असेल, तर तुम्ही कितीही सेवा केली तर ती सगळी व्यर्थ आहे. कारण देव त्यांचंच ऐकतो ज्यांना त्रास होतो, ज्यांना खरंच त्रास होतोय. त्यामुळं तुमची सगळी सेवा व्यर्थ आहे. त्यामुळं कधीच कुणाला दुखवू नका, कुणाला मानसिक त्रास देऊ नका, कुणाची खोटी बदनामी करू नका, कुणाची पाठीमागे निंदा करू नका, स्वप्नात देखील कुणाचा वाईट विचार करू नका. स्वामी तुम्हाला कुठलीच गोष्ट मागू देणार नाहीत. न मागता तुम्हाला ती गोष्ट स्वामी देतील. फक्त दुसऱ्याचा चांगला विचार करा, कारण आपण जेव्हा दुसऱ्यासाठी खड्डा खणतो त्या खड्ड्यात आधी आपणच पडतो, समोरचा पडत नाही. कधीही दुसऱ्याविषयी चांगला विचार करा, पॉझिटिव्ह राहा, चांगलं राहा, आपलं मन प्रसन्न ठेवा, आपल्या मनात कुणाविषयी वाईट विचार येऊ देऊ नका. कधीच तुम्हाला निगेटिव्ह वाटणार नाही, कधीच तुम्हाला उदास वाटणार नाही. स्वामींचं नामस्मरण करत राहा. तुमच्याविषयी कोणी कितीही वाईट विचार करू द्या, तुम्हाला कितीही वाईट चिंतू द्या, तुमचं कधीच वाईट होणार नाही. कारण स्वामी कधीच आपल्या भक्ताचं वाईट होऊ देत नाहीत. कधीच आपल्या भक्तावर संकट जरी आले तर त्या संकटाला लढायची स्वामी ताकद देतात. असं म्हणूच नका की देव नाही, देव आहे. देव आणि ज्या देवावर आपण मनापासून विश्वास ठेवतो ना, तोच देव आपल्या प्रत्येक संकटात आपल्या पाठीमागं उभा असतो. त्यामुळं कधीच कुणाबद्दल वाईट विचार करू नका, कुणाचं वाईट चिंतू नका. तुम्हाला स्वामी कशाचीच कमी पडू देणार नाही. तुमच्या घरात सदैव प्रसन्न वातावरण ठेवा. घरामध्ये कोणाविषयी वाईट बोलू नका, कारण घरामध्ये जर आपण दुसऱ्याबद्दल वाईट बोललो किंवा आपण दुसऱ्याबद्दल वाईट विचार केला तर ती निगेटिव्हिटी घरामध्ये पसरत राहते. घरामध्ये कधीच पॉझिटिव्ह वातावरण राहत नाही, प्रसन्न वातावरण राहत नाही. दुसऱ्याबद्दल चांगला विचार करत राहा. संध्याकाळी झोपताना स्वामीचं नामस्मरण करून झोपा आणि सकाळी उठल्यानंतर देखील स्वामींचं नाव घेऊनच उठा. जेव्हा पण तुम्ही डोळे उघडाल तेव्हा स्वामींची प्रतिमा डोळ्यापुढे आणा आणि स्वामींचं नाव घ्या आणि स्वामींना म्हणा, माझा दिवस चांगला जावो.
स्वामी आई कुणाला तुम्हाला दुःख सांगायची गरज नाही, तुमच्या वेदना सांगायची गरज नाही. स्वामींना तुमच्या दुःख, तुमच्या वेदना आपोआप कळतात, आपोआप समजतात. कारण स्वामी आपल्या भक्तांच्या, आपल्या लेकरांच्या सदैव पाठीशी असतात, सदैव त्यांच्यासोबत असतात. कितीही मोठे संकट आले तरीही स्वामी त्या संकटांना मात करण्याची ताकद आपल्यामध्ये देतात, आपल्याला त्या संकटांना लढायला लावतात. आणि संकटही त्याच्याच आयुष्यात येतात ज्याच्यामध्ये ती लढण्याची ताकद असते. संकट, दुःख, त्रास असं म्हणायचंच नाही की माझ्याच आयुष्यात का, मी काय पाप केलं आहे की बाबा मलाच असं का होतं आहे, मलाच का एवढं दुःख, मलाच का एवढं टेन्शन, लोक माझीच का बदनामी करतात, लोक मलाच का त्रास देत आहेत. देऊ द्या, लोक बोलायलाच असतात, पण आपण कुणाचाच वाईट विचार करायचा नाही. आपलं कधीच वाईट होत नाही. आपल्याला वाटतं की आपल्यालाच दुःख आहे, पण जगात खूप दुःख आहे, जगात खूप दुःखी माणसं आहेत. जर आपल्याला वाटतं की आपणच दुःखी आहोत, पण आपल्याला पोटाला दोन टाईम पोटभर भेटते, पण जगात अशी कित्येक लोकं आहेत की ते एक टाईम खाऊन एक टाईम उपाशी झोपतात. असे किती लोक आहेत की त्यांना वेळेवर कुठल्या गोष्टी मिळत नाहीत, पण आपल्याला त्या मिळत आहेत. आणि स्वामींना हेच म्हणायचं की मला आहे तेवढ्यातच सुखी ठेवा, आहे त्यातच समाधानी राहा, जास्त अपेक्षा ठेवू नका. नाहीतर जास्त अपेक्षा ठेवत गेलात तर त्रास तुम्हालाच होणार आहे. कुणाकडेच अपेक्षा ठेवू नका. स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका, स्वतःमध्ये खुश राहायला शिका. जेवढा अपेक्षा ठेवतो तेवढा आपण दुःखी होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल आपल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच मोटिवेशनल नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमचे सगळे इच्छा आकांक्षा पूर्ण करो. तुमचं कुटुंब सदैव सुखात, आनंदात, निरोगी राहो. तुमच्या कुटुंबावर कुठलंच संकट स्वामी येऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.